Good morning. गुरं चाललेत रानात. गप Leo. गेले गेले, चल. चल जेवण करायला. गुरं आहेत ना? चल चल जेवण करायला गेले, चल. पाणी प्यायचंय. फेस आलाय तोंडाला Leo तुझ्या, भुंकू भुंकू. दिवस चालू झाला बरं का Leoचा. नुसतं भुंकायचं. सावकाश. काय मांजर आहे ना, इतक्या लांबचं दिसतंय ह्याला. इथं बसलेली आणि म्याऊ. खूप लांब आहे. चल. बैलगाडी आली, बैलगाडीला भुंकतोय Leo. कोणी धुराडा केलाय काय नाही एवढा. चल चल. आज खूप डेंजर वातावरण झालंय आमच्याकडे, पाऊस येत असतोय. चल रे जेवण करायला. सगळ्या कुंडीत फुलं आलीत. आज खूप आभाळ आलंय, लय पाऊस येत असतोय.
पोरा, काय पोरा, चल पाऊस यायचा आहे, आवर हे खाऊ. गेले का गुरं? चल ये इकडं. Leoचं फोटो सेशन चाललंय रानात. त्या दिवशी याला म्हणलं होतं झाडं लावायला आणि याला बारीक खड्डे करीत आहे.
बघतो होतील दाजी, एडिट मध्ये होऊन जाईल.
लिओ लिओ लिओ, तो आवाज आहे का?
लिओ लिओ चल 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 चला अगं माझं बाळ.
ओके,
खेळू दे त्याला माती.
तुमचे स्माईल वगैरे.
ए
कांद्यात जाईन, कांद्यात जाईन.
कांद्याचं रोप लय भारी दिसतंय, हिरवं हिरवं मस्त.
तू चॅनल खोललाय त्याचा?
हा, आमचं यूट्यूबला चॅनल आहे.
सबस्क्राईब.
अजून एवढं फेमस नाही झालो आम्ही, कोणालाच माहीत नाही आहे चॅनल आमचा. लिओ य य य धरला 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 धरला, कुठे चाललाय? टुगडुक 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 टुगडुक. दमला लिओ. लिओला रानातले पळवले.
बघी तशी.
हा ना, भरावं लागेल ती.
आता लागवडीला बाया बिया येत्या, शी भरीत जा आता.
शिमी रोज भरते, मग अशी भरली. धरला धरला धरला. आता करशील ना जेवण? जेवण करीत नव्हतं त्यो.
10-5 सेकंदाचीच असते ती.
लिओ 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 दमला लोट्या.
दाजी.
बस, चल खाली, चल बस खाली.
माती खेळ लिओ. आओ. आहा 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 आहा. चलो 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 चलो, आता जेवण करायचं आहे. काय लिओ? सिक्युरिटी काय काय?
कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला? हळूच हळूच हळूच. चलो बाय, गुड नाईट.